जय श्री दादाजी. नमस्कार मित्रांनो, मी सायली, परमसद्गुरू स्वामी शिवानंद दादाजींची अनुग्रहित शिष्य. गुरुवर्य स्वामी शिवानंद दादाजी आणि माझे इष्टदेव धुनीवाले दादाजींच्या चरणी माझा अनंत कोटी साष्टांग दंडवत प्रणाम. स्वागत करते तुमच्या सर्वांचं ओम दादाजी यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण विविध आध्यात्मिक विषयांवर चर्चा करतो. आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा विषय, अतिशय गांभीर्याचा विषय, तो म्हणजे मृत्यू. काय आहे हा मृत्यू? मृत्यूची नेमकी काय प्रक्रिया असते? मृत्यू याला आपण का घाबरतो? या तिन्ही प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मृत्यूची तारीख आपल्याला माहिती आहे का? कधीही होऊ शकतो मृत्यू. आत्ता एका क्षणात होऊ शकतो, एका तासाभराने होऊ शकतो, उद्याही होऊ शकतो, महिन्यानंतर होऊ शकतो, कधीही होऊ शकतो. त्याची तारीख न माहिती असल्यामुळे आपण या मृत्यू शब्दाला इतके घाबरतो, कारण एकदा मेलो की संपलो असा विषय असतो तो. पण मृत्यूच्या समय नेमकी काय होतं हे आपल्याला जाणून घेणेही गरजेचं आहे. बऱ्याच जणांना वाटतं मृत्यू म्हणजे सगळे अवयव फंक्शनिंग करायचे थांबतात म्हणजे आपण मेलो, असं नसतं. या शरीरामध्ये शक्तिशाली आत्मा विराजमान आहे, या गोष्टीवर तर तुमचा विश्वासच आहे. पण जे विज्ञानाला फॉलो करतात, तर विज्ञानानेही मान्यता दिली की या शरीरामध्ये एक एनर्जी असते. ती एनर्जी जोपर्यंत शरीरात आहे तोपर्यंत हे शरीर कार्यरत असतं. ते नाचू शकतं, बोलू शकतं, गाऊ शकतं, सगळं करू शकतं. पण ती एनर्जी, ज्याला की अध्यात्मामध्ये आत्मा असा शब्द आहे, ती एनर्जी किंवा त्या आत्माने ज्यावेळेस हे शरीर सोडलं त्यावेळेस मनुष्याचा मृत्यू होतो. तर फक्त आत्माच या शरीराच्या बाहेर पडते म्हणजे मृत्यू का? नाही, फक्त आत्माच या शरीराच्या बाहेर पडत नाही. या पंचतत्वाच्या शरीरात एक बरोबर दिसणारं सूक्ष्म शरीर वास्तव्याला असतं आणि त्या सूक्ष्म शरीरामध्ये आत्मा विराजमान असतं. तर मृत्यूच्या वेळेस जे काय या पंचतत्व शरीराचे दशद्वार असतात, त्या दशद्वारातून ते सूक्ष्म शरीर बाहेर काढलं जातं आणि त्या सूक्ष्म शरीरामध्ये आत्मा असते. एकदा की सूक्ष्म शरीर बाहेर निघालं, आत्मा बाहेर निघाली की तुम्ही सगळे म्हणणार हे मनुष्य मेला मेला. मग आपण लगेच त्याला जाळायला घेऊन जातो की जे काही अंतविधी असेल ती करून जातो. बघा, त्यावेळेस त्या मनुष्याला, मनुष्याच्या शरीराला, पंचतत्वाच्या शरीराला जाळल्या जातं, पण त्याला काही वेदना होतात का? नाही होत. कारण पंचतत्वाच्या शरीराला वेदना का नाही होत? कारण त्याच्यामध्ये आता सूक्ष्म शरीर विराजमान नसतं. सूक्ष्म शरीर तर बाहेर पडलेलं आहे.
म्हणून जे काही संवेदना असतात, जे काही वेदना असतात, जे काही जागृती असते ती सूक्ष्म शरीराला असते, ज्याच्यामध्ये आत्मा विराजमान असतो. पण आता ते तर शरीर बाहेर पडलेलं आहे आणि आत्मा तर अमर आहे असं म्हणतात. मग आत्मा जर अमर आहे तर तो पुढच्या प्रवासाला कुठे निघून जात असेल? या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला एवढंच समजून घ्यायचं आहे की मृत्यूची प्रक्रिया काय असते, की ज्यावेळेस सूक्ष्म शरीर आत्मासहित हे पंचतत्वाचं शरीर सोडतो त्यावेळेस मनुष्य मरतो. या बाबतीत तुम्हाला कोणतीही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपले प्रश्न विचारू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमचा दिन शुभ असो. जय श्री दादाजी.